नमस्कार, मी Pankaj Bhoyar, Sonam seeds and technology private limited, Hyderabad company प्रतिनिधी. तर आज आपण आलो आहो लिंगा या गावामध्ये. तर शेतकऱ्याचा प्रत्यक्ष परिचय जाणून घेऊया. काका, आपलं नाव?
हरिश्चंद्र शामरावजी धाये.
गाव?
गाव लिंगा बोरगाव.
तालुका, जिल्हा?
तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
आपण सोनम कंपनीची कोणती व्हेरायटी लावली होती?
तेजस्वी.
किती बॅग?
4 बॅग.
4 एकरमध्ये 4 बॅग.
4 बॅग.
तर आपण कशी कशी काय व्हेरायटी वाटली आपल्याला?
बाकी व्हेरायट्यापेक्षा ती एक नंबर वाटली, कारण की बाकी व्हेरायट्याला 4चा आणि 3चा आवरेज आला, मला 9चा आला बा.
9चा म्हणजे 4 एकर म्हणजे तुम्हाला किती कट्टे झाले समजा?
60 कट्टे झाले, 60 किलोचे.
60 किलोचे 60 कट्टे म्हणजे 9चा उतारा.
9चा उतारा.
तर बाकी व्हेरायटीपेक्षा आपल्या व्हेरायटीत असं काय वेगळं वाटलं बा तुम्हाला?
काय वेगळं वाटलं म्हणजे तिच्यावर रोगराई कमी राहते आणि थोडी अर्ली व्हेरायटी असल्यामुळे यावर्षी लवकर भरल्या गेली.
लवकर भरलं.
पाण्याच्या अगोदरच भरल्या गेली ते.
हां, तर आता आपण बघू शकता यांची अशा प्रकारे कट्टे 60 कट्टे आहे बांधले आहे आणि बघू शकता सोयाबीन 100% कणकण वाळलं आहे, पाण्याच्या आधीच निघालं, दाणा पण ठोस आहे आणि पिवळा आहे. तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही का सांगू इच्छिता म्हणजे व्हेरायटीबद्दल?
बाकी कारण मला तर हे F2 माझं पेरासाठी मागितलेलं आहे.
अच्छा, म्हणजे हे तुम्हाला पेरणीकरिता?
3 क्विंटल, 2 क्विंटल
अच्छा, बियाण्याकरिता मागितलं आहे.
बियाण्याकरता मागितलं आहे, पण मी दिलं नाही.
अच्छा.
कारण कास्तकाराला दिल्यावर पैसे केव्हा घ्यायचे अकजिले.
अच्छा, बरोबर आहे.
म्हटलं बा मी 1-2 कट्टे फुटकं विकत नाही, ज्यावेळेस विकायला नेईन त्यावेळेस तुम्हाला देऊ शकतो मी.
ठीक आहे ना.
आणि तुमचं निघते नाही निघत मी गॅरंटी घेणार नाही.
हो हो, बरोबर.
कारण मी याव कास्तकार. तुम्हाला माहिती आहे माझी थप्पीच लागून आहे कट्ट्याची.
हो हो, आपण बघू शकता इथे यांची अशा प्रकारे 60 कट्टे निघाले आहे 4 एकरमध्ये. चल धरा, धन्यवाद काका. चला.
ठीक आहे ना.